किंवा मतदान कोणाला करायचंय हे आपण ठरवायचं. संविधानाच्या विरोधात असणाऱ्याला ठरवायचं करायचंय का संविधानाविषयी खोटं प्रेम दाखवणाऱ्यांना करायचंय का जो संविधानात संविधानाला पुढे घेऊन जातो आहे, जो संविधानाची अंमलबजावणी करण्यासाठी जातो आहे, जो आंबेडकरी जनतेला वाचवण्यासाठी प्रयत्न करतो आहे, जो स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून जो रात्रंदिवस झटतायत त्या लोकांना करायचंय, हे आपण ठरवायचंय. आपल्याला हे ठरवावं लागणार आहे. कारण जोपर्यंत आपण गाफील राहू ना, जोपर्यंत आपण सावध होणार नाहीत, तोपर्यंत आपल्यावर कुठल्याही प्रकार तोपर्यंत आपला विकास होणार नाही किंवा आपलं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य अबाधित राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला संविधान वाचवायचं आहे. या ठिकाणी आपल्याला बरंचसं काही बोलावं लागेल, बरंचसं काही बोलता येईल, पण आपल्याला काही.